मी तुम्हाला सांगतोय, मी जतचा पूर्ण चेहराच बदलून टाकायचा आहे.
वोटिंगचा क्लब घेतला आणि हे घेतला, त्याकडे कसं बघता तुम्ही?
जतला दुष्काळी तालुका आहे म्हणायची कोणाची हिंमत राहिली नाही पाहिजे. आणखी मला दोन वर्षाचा फक्त वेळ द्या. या महाराष्ट्रामध्ये कोणी धाडस करणार नाही की जतला दुष्काळी तालुका आहे म्हणायचं. आणि आमच्या तालुक्यातल्या लोकांच्या मध्ये हिंमत आहे, ताकद आहे, शक्ती आहे, संघर्ष करण्याची प्रवृत्ती आहे, लढण्याची त्यांच्यामध्ये हिंमत आहे. त्यामुळं जतचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचा आम्ही ठरवलाय. जत शहरामधला चेहरा मोहरा आम्ही बदलतोय आणि तुम्हाला येत्या एक दोन वर्षामध्ये दिसेल. आम्ही नुसतं बोलतोय अशातला भाग नाही, आम्हाला ते कृतीतून साध्य करायचं आहे. आमच्या लोककला ज-, जपल्या पाहिजेत. आमच्या ज्या परंपरा आहे, दहीहंडी आमची परंपरा आहे आणि ही परंपरा जपली पाहिजे या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे की पल्लारांचा आहे तासगाव, गव्हाण, विटा, आपण व्यवस्थित सर्व आपल्या गोविंदांना घेऊन.
सर्व सण उत्साहात चांगल्या पद्धतीनं साजरे व्हावेत यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी तुम्हाला सांगतोय, मी जतचा पूर्ण चेहराच बदलून टाकायचा आहे.
वोटिंगचा क्लब घेतला आणि हे घेतला, त्याकडे कसं बघता तुम्ही?
जतला दुष्काळी तालुका आहे म्हणायची कोणाची हिंमत राहिली नाही पाहिजे. आणखी मला दोन वर्षाचा फक्त वेळ द्या. या महाराष्ट्रामध्ये कोणी धाडस करणार नाही की जतला दुष्काळी तालुका आहे म्हणायचं. आणि आमच्या तालुक्यातल्या लोकांच्या मध्ये हिंमत आहे, ताकद आहे, शक्ती आहे, संघर्ष करण्याची प्रवृत्ती आहे, लढण्याची त्यांच्यामध्ये हिंमत आहे. त्यामुळं जतचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचा आम्ही ठरवलाय. जत शहरामधला चेहरा मोहरा आम्ही बदलतोय आणि तुम्हाला येत्या एक दोन वर्षामध्ये दिसेल. आम्ही नुसतं बोलतोय अशातला भाग नाही, आम्हाला ते कृतीतून साध्य करायचं आहे. आमच्या लोककला ज-, जपल्या पाहिजेत. आमच्या ज्या परंपरा आहे, दहीहंडी आमची परंपरा आहे आणि ही परंपरा जपली पाहिजे या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे की पल्लारांचा आहे तासगाव, गव्हाण, विटा, आपण व्यवस्थित सर्व आपल्या गोविंदांना घेऊन.
सर्व सण उत्साहात चांगल्या पद्धतीनं साजरे व्हावेत यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहे.